नोव्हेंबर दोन हजार तेवीस पेनगुंडामध्ये झालेल्या एका निरपराध इसमाच्या खुनात सक्रिय सहभाग असलेल्या दोन जहाल नक्षलवाद्यांना गडचिरोली पोलीस दलाने अटक केली आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं होतं एकूण दहा लाख रुपयांचं बक्षीस. आगामी नक्षल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक हल्ल्यात सक्रिय सहभाग असलेल्या दोन नक्षल्यांना गडचिरोली पोलीस दलाने अटक केली आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे जानेवारी दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण एक्क्याऐंशी माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलाला यश आलं आहे. जिल्ह्यातील उपविभाग भामरागड अंतर्गत धोडराज पोलीस ठाणे हद्दीतील जंगल परिसरात विशेष अभियान पथक प्राणहिताचे जवान नक्षल विरोधी अभियान राबवत असताना त्यांना दोन संशयित व्यक्ती घातपात करण्याच्या उद्देशाने फिरत असताना आढळून आले. विशेष अभियान पथकाच्या जवानांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची सखोल माहिती चौकशी घेतली. त्यांची नावे रवी मुरा पल्लो आणि दोबा कोरके वड्डे अशी असल्याचं निष्पन्न झालं. या दोघांचा नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मौजा पेनगुंडे येथे झालेल्या दिनेश गावडे या निरपराध इसमाच्या हत्येमध्ये प्रत्यक्ष सहभाग असल्याचं स्पष्ट झाल्याने त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली. यावेळी रवी मुरा पल्लो दोन हजार सोळापासून नक्षल चळवळीत कार्यरत आहे. दोन हजार बावीसपासून तो ॲक्शन टीम कमांडर आहे. त्याच्यावर आजपर्यंत एकूण सहा गुन्हे दाखल आहेत. दोन हजार बावीसमध्ये मौजा धोडराज ते इरपणार मार्गावरील पेनगुंडाजवळ रस्ता बांधकाम बंद करण्याच्या हेतूने कामावरील ट्रॅक्टर, ग्रेडर आणि जेसीबीसारख्या एकोणीस वाहनांची जाळपोळ करण्यात त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता. महाराष्ट्र शासनाने रवी मुरा पल्लो याच्या अटकेवर आठ लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. तर दोबा कोरके वड्डे हा नक्षली दोन हजार आठपासून नक्षल चळवळीत कार्यरत आहे. दोन हजार एकोणीसपासून तो भामरागड दलममध्ये कार्यरत आहे. त्याच्यावर आजपर्यंत एकूण अठरा गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्र शासनाचे दोबा कोरके वड्डे याच्या अटकेवर दोन लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. Bureau report, S B N Marathi, Pengunda.